आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या नितीन लायकर याला आज जिल्हा सत्र न्यायालयाने 3 दिवस पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या पुनर्विलोकन अर्जावरील सुनावणीवेळी न्यायालयाने ही पोलीस कोठडी सुनावली. सुनावणीवेळी लायकर यास कारागृहातून न्यायालयात हजर करतेवेळी आवारात मोठी गर्दी झाली होती. अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणी लायकर हा न्यायालयीन कोठडीत होता. त्याला जामीन मिळावा म्हणून दाखल केलेल्या अर्जावर आज सुनावणी होती. तसेच तपासाच्या अनुषंगानं नितीन लायकर याला पोलीस कोठडी मिळावी यासाठी शिवाजीनगर पोलिसांनीही जिल्हा न्यायालयासमोर पुनर्विचार याचिका दाखल केली होती. आज न्यायालयात सरकारी वकील विद्याधर सरदेसाई आणि संशयिताचे वकील मेहबूब बाणदार यांनी युक्तिवाद मांडला. गुन्ह्यातील मोबाईल आणि कपडे जप्त करण्याबरोबरच अन्य तपास करायचा आहे, त्यासाठी लायकर याला 7 दिवस पोलीस कोठडी मिळण्याची मागणी सरकारी पक्षातर्फे करण्यात आली. दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून जिल्हा सत्र न्यायालयाने लायकर याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. सुनावणीवेळी लायकर यास कारागृहातून न्यायालयात हजर करतेवेळी या आवारात मोठी गर्दी झाली होती.
मी कोणताही गुन्हा केलेला नाही, मला खोट्या गुन्ह्यात आरोपी केलेला आहे.